तुमची अशी कोणती सवय आहे ती तुम्हाला 2025 मध्ये सोडायची आहे?
मुलांना मारायचं.
का असं? खूप मारता का?
नाही, मारत नाही, असं अभ्यासामध्ये थोडंसं नाटक करतात बस, बाकी काय नाही.
काही नाही, जे आणखीन जे रेग्युलर गोष्टी आहेत त्या आणखीन इम्प्रूव्ह करायच्यात. थोडंसं फिजिकल मेंटेनन्स वगैरे, परत फायनान्शियली सगळं इम्प्रूव्ह करण्यामध्ये आपलं हे चांगलं आहे.
विश्वास ठेवते ना, तो सध्या जरा थोडंसं विचारपूर्वक ठेवावं लागेल मला, बाकी काय नाही. खूप अनुभव आलेत चांगले, म्हणून आता इथून पुढे प्रत्येकावर विश्वास ठेवणं बंद करावं लागेल.
पण कुठची सवय बदलायची असं नाही आहे काहीच.
अशी कोणती सवय नाही?
अशी नाही आहे माझ्याकडे.
पण आता 2025 मध्ये आपण ठरवलं ना काहीतरी करायचं आहे.
एक्सरसाइज करायचं आहे. येस, तो होतच नाही आहे. <laughs> फक्त जेवणं खाणं आणि इथे बसणं एवढंच आहे, बाकी काही नाही.
मित्र.
का? मित्र तर लागतात.
खूप नाही बिघडवतात तो, बघा तो पहिला बिघडवतोय.
अच्छा, म्हणून.
हा, कोली लोक आरामी असतात.
म्हणून तुला चेंज करायचं आणि तू करणार आहेस?
हा. हा.
पण आयुष्यामध्ये तर मित्र लागतातच.
हा, ते येतील नवीन.
नवीन येतील.
करिअर एक बनवायचं, क्रिकेटर.
2025मध्ये आळस म्हणजे करिअरवर जे ध्यान नाही दिलं मी ते ध्यान द्यायला 2025मध्ये मी ते ध्यान देणार आहे करिअरवर, जे करिअरवर मी ध्यान दिलं नाही.
आता किती वेळ?
आता मी 8वीला आहे.
मग आधी तू अभ्यास वगैरे नाही करायचा?
नाही, एवढं नाही, पण करायला हां लक्ष नाही एवढं द्यायचं.
मग आता तू लक्ष देणार?
हां.
मध्ये बदलायची.
2025मध्ये काय, आमच्या आता सध्या धारावीचं डेव्हलपमेंट चाललं आहे सध्या जोरात, तर त्याच्यासाठी बरेच जणांचा उत्सुकता लागली आहे. या घाणीमध्ये किती किती म्हणजे पिढीनपिढी याच्यातच चालले, पावसाचं पाणी बिणी सगळं याच्यापासून माणसं त्रास आहे सगळ्यांना. ही सगळी सुधारणा पाहिजे, रस्ते बिस्ते, शाळा कॉलेज, ही 2000 म्हणजे पुढच्या येणाऱ्या पिढीला सगळ्या सवयी म्हणजे योग्य पाहिजे.
पण ते तर एक सामाजिक झालं ना.
हां.
तुमची स्वतःची अशी काय सवय जी तुम्ही बदलवणार आहे?
स्वतःची सवय तर काय नाही, म्हणजे सगळं आम्ही निर्व्यसनीच आहे, त्याच्याबद्दल काय नाही. म्हणजे स्वतःसाठी त्यांची चांगली लाईफ जगतोय आम्ही, हेच आहे.
तर अजून काय करा अजून चांगलं लाईफ होण्यासाठी?
अजून चांगली लाईफ म्हणजे काय, मी मी जेवढा म्हणजे <clears throat> स्वतःसाठी करतो, मी दुसऱ्यांना पण सुधरवतो याच्यासाठी. म्हणजे निर्व्यसनी याच्या आजच्या पिढीला निर्व्यसनी हे पाहिजे.
पाहिजे.
हां, आजची जनरेशन सगळ्या पिढी व्यसनीच्या आहारी चालली आहे, आजची यंग जनरेशन.
झोपण्याची.
का म्हणजे असं किती वाजेपर्यंत झोपतो?
2.
दुपारी?
नाही, रात्री 2ला झोपतो.
हां, आणि उठतो किती?
10-11ला.
10-11.
हो.
स्कूलमध्ये की कॉलेजमध्ये?
स्कूल आहे, 10th आहे.
मग मॉर्निंग?
नाही.
मॉर्निंगचं स्कूल आहे?
दुपारची.
दुपारचं. म्हणून तर ती तुला सवय चेंज करायची.
हा.
अजून काय सांगणार?
अजून काय सांगू आता.
2025 मध्ये बदलायची आहे.
सवय म्हणजे मला झोपायची लय सवय आहे, मला ती बदलायची आहे.
तरी पण म्हणजे काय नेमकं किती वाजेपर्यंत झोपता?
मला झोपायला 24 तास भेटलं तरी पण ते कमी आहे,
एवढं?
कारण माझी इथे ड्युटी लय हार्ड आहे. 18 तास 16 तास असं आहे, म्हणून मला झोपायला भेटत नाही. हां, मला ती बदलायची आहे.